नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो या व्हिडिओचं थंबनेल पाहून तुम्हालाही धक्का बसला असेल, कारण की महाराष्ट्रभर जर सोशल मीडियाची चर्चा केली असता सोशल मीडियावर फक्त एकच प्रकरण दिसताना दिसत आहे, ते म्हणजे akshatamhatre यांचं प्रकरण. navimumbai येथील बेलापूर येथील नाविन्य जी स्त्री आहे, या स्त्रीवर गणपती मंदिरातील जे पुजारी होते त्या पुजाऱ्यांनी बलात्कार केला आणि त्या स्त्रीचं खून करून तिला झाडी झुडपात फेकून दिलं. तर हे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्राला, हिंदू धर्माला मित्रांनो कायमा फासणार आहे. तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्त्रियांना आणि मुलींना एक महत्त्वाची अशी विनंती करणार आहे की तुमच्या घरामध्ये जर भांडण तंडण झालं असेल आणि कारण की मित्रांनो बाहेरच्या व्यक्तींवर तर विश्वास ठेवता येतच नाही, परंतु घरच्या मंडळीवर सुद्धा आता विश्वास ठेवता येत नाही. कारण की जर समाजात वावरत असताना बऱ्याच समाजामध्ये अशा घटना घडून जात आहे की आजूबाजूला या स्त्रीचं अपहरण झालं, या मुलीचं अपहरण झालं, तर ह्या गोष्टी सगळ्या सुरू असताना या स्त्रियांना लक्षात का येत नाही. कारण मित्रांनो आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त एकच की स्त्रियांनी प्रत्येक गोष्टीचा विचार करून आपल्या घराच्या बाहेर निघण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण की मित्रांनो navimumbai येथील akshatamhatre या स्त्रीचे आपल्या घरच्यांसोबत भांडण झालं. भांडण झाल्यामुळं या स्त्रीने घरामध्ये पळ काढला आणि घराबाहेरून निघून shilphata येथील एक जुनं मंदिर आहे, या जुन्या मंदिरात एक डोंगराळ भागात हे मंदिर असल्यामुळं या स्त्रीने त्या मंदिराचा आसरा घेतला. परंतु तिला असं काय माहीत की या मंदिरामध्ये सुद्धा नराधम बसलेले आहेत. तर या नराधमांनी या स्त्रीवर आळीबाळीने बलात्कार करून त्या स्त्रीचा खून केला आणि झाडी झुडपात फेकून दिलं. तर मित्रांनो ही महाराष्ट्रालाच नाही तर हिंदू धर्माला सर्वात मोठी काळीमा फासणारी घटना आहे. तर मित्रांनो या मंदिरामध्ये CCTV सुद्धा लावलेले होते, तर या CCTV आता त्या ठिकाणी तपासणी सुद्धा सुरू आहे. तर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रभर फक्त याच विषयाची चर्चा सुरू आहे. तर या चर्चेचा विषय सुरू असताना या नराधमांना फाशीची शिक्षा तर व्हायलाच पाहिजे असा जन आक्रोश पूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला वाटलं असेल की सर तुमचं चॅनल हे टेक्निकल आहे तर तुम्ही हा व्हिडिओ का टाकला, कारण की आमच्याही घरात स्त्री आहे, आमच्याही घरात मुली आहे. तर मित्रांनो प्रत्येकाच्या घरात मुली आणि स्त्री आहे, त्यांच्यावर जपून चांगला संसार करा. कारण की प्रत्येक स्त्रीला राग येतच असतो, प्रत्येक घरामध्ये भांडण होतच असतं, परंतु भांडण झालं तर हा राग काही कालापुरताच असतो. जर राग तुम्ही आवरला तर अशा होणाऱ्या ज्या घटना आहे ह्या घटना होणार नाही. आणि मित्रांनो जर अशा घरामध्ये जर भांडण तंटा झालाच तर तुम्ही हा सर्वात मोठा निर्णय घेऊ नका, कारण की तुम्ही आजूबाजूचा जर विचार केला तर समाजामध्ये प्रत्येक अशा घटना घडताना दिसत आहे. त्यामुळं स्त्रियांनी आणि महिलांनी विचार करूनच आपल्या घराच्या बाहेर पाऊल टाका. मित्रांनो हाच हेतू आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा संदेश देण्याचं काम आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण केलं आहे. कारण की प्रत्येक स्त्रीने आपलं संरक्षण करणं सुद्धा गरजेचं आहे. जर तुम्ही आजकाल मंदिरात जावा किंवा एखाद्या कुठल्याही मॉलमध्ये जावा तर असे भरपूर त्या ठिकाणी नराधम असतात की त्यांची स्त्रियावर नजर असते.
परंतु मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून स्त्रियांना फक्त एकच विनंती आहे, घराबाहेर निघताना तुमच्यासोबत एखादा पेपर स्प्रे किंवा तुम्हाला संरक्षण करता येईल अशी एखादी वस्तू तुमच्या पर्समध्ये ठेवा. कारण की जर तुमच्यावर एखाद्या वेळेस हल्ला झाला तर ह्या वस्तूचा तुम्ही त्याच्यावर हल्ला करून तुमच्या जीवाचा बचाव करू शकता. तर मित्रांनो आणि महिलांनो, तुम्हाला फक्त एकच विनंती आहे, घराच्या बाहेर निघताना जर एखाद्या वेळेस तुमच्या घरात भांडण तंटा झाला तर तुम्ही घराच्या बाहेर येत असताना फक्त एकच विचार करून जावा, कारण की भांडण हे होतच असतं आणि राग हा काही कालापुरता असतो. राग हा 5 मिनिटांमध्ये शांत झाला तर संपूर्ण गोष्टी ह्या व्यवस्थित होत असतात. कारण मित्रांनो, akshatamhatre ही स्त्री सुशिक्षित होती, परंतु त्यांना काय माहीत की मंदिरात सुद्धा नराधम आहे आणि आपल्यासोबत हा परिसर त्या ठिकाणी होऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला फक्त एकच विनंती आहे, घराबाहेर निघताना तुम्ही एकच विचार करून निघा. तुमच्या बॅगमध्ये किंवा तुमच्या पर्समध्ये तुमची अशी एखादी वस्तू ठेवा की त्या वस्तूपासून तुम्हाला संरक्षण करता येईल. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे एकच विनंती आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आणि akshatamhatre यांच्यावर जो प्रसंग हा घडवून आणला त्यांच्या आत्म्यास शांती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि ज्या नराधमांनी हा प्रकार घडवून आणला त्यांना नक्कीच फाशी शिक्षा हो हे सुद्धा ईश्वरचरणी मित्रांनो मी प्रार्थना करतो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत, जास्तीत जास्त मुलींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हिडिओ पाहून प्रेरणा येईल आणि प्रेरणा आल्यामुळं ते सुद्धा असा कोणताच निर्णय त्या ठिकाणी घेणार नाही की त्यांच्या घरच्यांना आणि त्यांना असा प्रकारांना सामना करावा लागणार नाही. तर मित्रांनो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.